आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्नबंधन ही संकल्पना का मांडली असेल? कारण दोन भिन्नलिंगी व्यक्ती एकत्र येतात, त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण होतो, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं, त्यांच्यामध्ये आपुलकी निर्माण होते, त्यानंतर त्यांच्यामध्ये प्रजनन निर्माण होतं आणि एक चारित्र्य संपन्नता निर्माण होते आणि याच्यातून एक चांगला समाज निर्माण होतो. ही एक सुंदर कल्पना होती आणि तशा पद्धतीनं जे जीवन जगतात ते अत्यंत सुखी राहतात, अत्यंत समाधानी राहतात. पण ज्यावेळी विवाहित असूनसुद्धा अनैतिक संबंध तयार होतात किंवा जे लोक चुकीचं पाऊल टाकतात, वेगळं पाऊल टाकतात, त्या ठिकाणी मात्र अघटित घटना घडायला सुरुवात होते. अशाच पद्धतीची एक घटना घडली आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचा हातकणंगले तालुका आहे. आता या ठिकाणी तारीख आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस, वार होता मंगळवार, वेळ साधारण दुपारची होती. आता हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये एक फोन आला होता आणि एका महिलेचा खून झालेला आहे अशी माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचतात. आता घटनास्थळ होतं हातकणंगले शहरामधील लक्ष्मी इंडस्ट्रीज रोडला चौगुले खोत गल्ली आहे, त्या भागामध्ये राजदीप खोत यांचं घर आहे. आता त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. आता या ठिकाणी एक महिला साधारण वय साधारण तीस अठ्ठावीस तीसच्या आसपासचं असेल, तर ती मृत अवस्थेमध्ये पडलेली होती. घराचा दरवाजा लोटलेला होता. आता पोलिसांनी घरामध्ये तपासायला सुरुवात केली. त्यावेळेस घरमालक जे आहेत त्यांनी पोलिसांना सांगितलं की सदर महिला ही त्यांच्या घरामध्ये एक दोन तीन दिवसापूर्वी भाड्यानं राहायला आलेली होती आणि त्या महिलेचं नाव होतं रुपाली दादासो गावडे आणि वय साधारणपणे एकोणतीसच्या आसपासचं होतं. आता ही महिला जी आहे ती मूळची हातकणंगले शहरामधील हिंगणगाव हा जो भाग आहे त्या भागामध्ये राहणारी होती आणि ती या ठिकाणी एका पुरुषाबरोबर ती राहायला आलेली होती. मात्र तो जो पुरुष आहे तो पुरुष सकाळपासून बेपत्ता झालेला होता आणि त्यानंतर मग पोलिसांनी आता तो मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतला आहे. त्यानंतर तो पोस्टमार्टमला वगैरे पाठवलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आता घटनास्थळाचा पंचनामा वगैरे करायला पोलिसांनी सुरुवात केली होती. आता त्यावेळेस त्या महिलेच्या मृतदेहाच्या जवळ एक मोबाईल पडलेला होता. आता तो मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला. आता ती सोबत राहणारी व्यक्ती नक्की कोण होती त्याचा शोधसुद्धा पोलिसांचा सुरू झालेला होता. आता एका बाजूला पोलिसांचं त्यांच्या पद्धतीनं कारवाई सुरू झालेली आहे. आता त्यावेळेसच पोलिसांना मग पोस्टमार्टमच्या म्हणजे प्राथमिक अहवाल मिळाला. त्याच्यामध्ये महिलेच्या गळ्यावरती दोरीचे व्रण होते आणि तिची गळा आवळून हत्या करण्यात आलेली आहे असं समोर येत होतं. आता पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. आता श्वान पथक त्या ठिकाणी घटनास्थळी आलं होतं. त्यानंतर फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आली होती. त्यानंतर पोलीस आणि ह्या सगळ्यांचं त्यांची कायदेशीर कारवाई सुरू झालेली होती. आता पोलिसांना सगळ्यात आधी संशय होता रुपाली सोबत राहणाऱ्या त्या व्यक्तीचा. आता ती सोबत राहणारी व्यक्ती अचानकपणे कशी काय गायब झाली होती आणि ती नक्की व्यक्ती कोण होती, आता रुपालीचा आणि त्या व्यक्तीचा काय संबंध होता, अशा पद्धतीनं पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली आणि एक एक माहिती समोर यायला लागली होती. आता जी व्यक्ती मयत होती तर ती व्यक्ती होती रुपाली गावडे. त्यांचा मोबाईल तपासला. त्या मोबाईलमध्ये एक नंबर जो आहे तो संशयास्पद वाटला, कारण त्या नंबरवरती जास्त कॉल झाले होते. मग पोलिसांनी तांत्रिक बाजू वगैरे तपासली, त्या नंबरची माहिती काढली आणि तो नंबर ट्रेस केला आणि संबंधित व्यक्तीचा शोध सुरू झाला. आता ही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती हातकणंगले शहरामध्येच असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्यांकडून मिळालेली होती आणि मग पोलिसांनी तांत्रिक वगैरे तपास केला आणि लागलीच पोलीस त्या व्यक्तीच्या शोधामध्ये गेले, सापळा रचला, त्याला ताब्यात घेतलं. त्या व्यक्तीचं नाव होतं प्रकाश शेखर हदिमनी. वय साधारणपणे तीस पस्तीसच्या आसपासचं होतं. आता प्रकाशकडे पोलिसांनी विचारपूस केली, चौकशी केली. आता त्यावेळेस त्यांना सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. आता याच्यासोबत रुपाली दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी राहायला आली होती. आता तिचीच हत्या झालेली होती आणि त्या दिवशीच तो बेपत्ता झालेला होता. आणि सकाळी रुपाली आणि प्रकाश यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं होतं हे शेजाऱ्यांकडून पोलिसांना कळलेलं होतं. पण तरीही हा प्रकाश मात्र आपल्याला काहीच माहीत नाही असं सांगत होता. त्यामुळे आता संशय जो आहे तो जास्त वाढला होता. पोलिसांनी त्याची अगदी कसून चौकशी केली आणि पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर मात्र या प्रकाशनं आपणच हत्या केली हे कबूल केलेलं होतं. पण हा प्रकार नक्की काय घडला होता, तर रुपाली दादासू गावडे आता या महिलेचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि त्या हातकणंगले शहरामधील हिंगणगाव या भागामध्ये आलेल्या होत्या. आता रुपाली या मूळच्या वाळवा तालुक्यातल्या बागणी हे जे गाव आहे त्या गावामध्ये राहणाऱ्या होत्या. आता लग्नानंतर मग हिंगणगाव या ठिकाणी त्या सासरी राहायला लागल्या होत्या. त्यांचा सुखी संसार सुरू झाला होता. लग्नानंतर काही लग्नाला काही वर्ष झाली आणि त्यानंतर त्यांचा संसार बहरला होता. त्यांना दोन मुलं झालेली होती. पण याच गावामध्ये म्हणजे हिंगणगाव या भागामध्ये राहणारा प्रकाश हदिमनी हा देखील तिथं राहत होता. त्याची ओळख यांच्याबरोबर झाली होती. यांच्यामध्ये नंतर मैत्री झाली, नंतर गाढ मैत्री झाली. त्यानंतर रुपाली ज्या आहेत त्या विवाहित होत्या आणि तो जो आहे तो पण विवाहित होता आणि रुपाली यांना दोन मुलं होती. तरीसुद्धा आता यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं होतं, अनैतिक संबंध प्रस्थापित झालेले होते. आता हे एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडाले होते आणि दोघांनीही नवीन संसार थाटायचं ठरवलेलं होतं. आता एका बाजूला हे चालू होतं, दुसऱ्या बाजूला पती आणि पत्नी यांच्यामधला दुरावा वाढत चाललेला होता, निर्माण झालेला होता. आणि नंतर रुपाली या आपल्या माहेरी राहायला लागल्या होत्या आणि पाठीमागच्या काही वर्षापासून रुपाली आणि प्रियकर प्रकाश जे आहे त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते एकत्र राहायला लागले. भाड्याने रूम घ्यायचे, त्या ठिकाणी ते राहायचे आणि हे अनैतिक संबंध यांचे चालू होते. आता रुपालीनं आपला थाटलेला संसार जो आहे तो मोडला आणि प्रकाशच्या सोबत ती राहायला लागली होती. आता सुरुवातीचे दोन तीन वर्ष जे आहेत ते म्हणजे दोन तीन वर्ष झाली या सगळ्या संबंधांना, हे सगळं व्यवस्थित चालू होतं. त्यानंतर मात्र यांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली होती आणि वादाचं कारण होतं चारित्र्याचा संशय. प्रकाश जो आहे त्याला आपल्या प्रेयसीच्या चारित्र्यावरती संशय होता आणि त्याच्यामुळे दोघांच्यामध्ये वाद आणि भांडणं व्हायला लागली होती.
साधारणपणे तेवीस चोवीस मार्चला म्हणजेच हिची हत्या झाली त्याच्या अगोदर तीन चार दिवसापूर्वी रुपाली आणि प्रकाश हे hatakanagale या ठिकाणचं राजदीप खोत यांचं जे रूम आहे किंवा खोली आहे त्या खोलीमध्ये राहायला आले होते, भाड्यानं राहायला लागले होते. आता दोघंही औद्योगिक वसाहत जे आहे त्या ठिकाणी काम करत होते, पण तरी पण यांच्यामध्ये आता एकत्र आले, दोन तीन दिवसापूर्वीच आलेले आहेत, तरीसुद्धा यांच्यातला वाद कमी झालेला नव्हता आणि शेजारी पाजारीसुद्धा या दोघांचा वाद जो आहे त्यांना कळत होता, जाणवत होता. आणि शेजाऱ्यांना वाटलं की बाबा आता घरगुती भांडण आहे, वाद आहे, त्यामुळे याच्यामध्ये आता जास्त कोणी काही मध्ये पडलं नव्हतं आणि नवीनच आले होते, त्यामुळे पण कोणाला असं काही वेगळं वाटलं नाही. पण नंतर मात्र आता प्रकाश जो आहे तो आपल्या प्रेयसीला कंटाळलेला होता आणि ते एकमेकांच्या वादाला ते दोघंही कंटाळलेले होते. आता प्रकाशला रुपालीपासून सुटका पाहिजे होती, त्याच्यामध्येच तो तिच्या चारित्र्यावरती संशय घ्यायला लागला होता. मात्र रुपाली आपल्याला सोडणार नाही आणि सोडलं तर आपल्याला गोत्यामध्ये आणेल असं त्या प्रकाशला वाटायला लागलं होतं. आणि सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे प्रकाश आणि रुपाली यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली. हा वाद, ही भांडणं इतकी टोकाला गेली की रागाच्या भरामध्ये त्या प्रकाशनं सकाळी सकाळीच रुपाली यांच्या म्हणजे गळ्यामध्ये दोरी अडकवली आणि त्या दोरीच्या साहाय्यानं त्यांचा गळा आवळायला सुरुवात केली आणि हा दोरीचा फास इतका घट्ट आवळला आणि त्याच्यामुळे त्यांची हत्या झाली. आता त्यांचा मृतदेह जमिनीवरती कोसळला आहे. हत्या केल्यानंतर प्रकाश त्या ठिकाणावरून दरवाजा लोटला आणि गुपचूप तिथून निघून गेलाय. आता सकाळी शेजाऱ्यांनी रुपाली आणि प्रकाश यांचं भांडण ऐकलेलं होतं, पण बराच वेळ झाला तरी नंतर रुपाली त्या खोलीमध्ये आहेत पण काय हालचाल वगैरे आवाज येत नव्हता आणि त्यामुळे मग काही शेजाऱ्यांनी त्या खोलीमध्ये बघितलं आणि आतमध्ये मृत रुपाली यांचा मृतदेह पडलेला होता. त्यानंतर मग आता ही बातमी बाहेर आली, त्यानंतर मग सगळ्यांना कळली, त्यानंतर hatakanagale पोलीस जे आहेत त्यांना पण ही माहिती दिली गेली आणि पुढच्या काही तासातच हे सगळं प्रकरण उघड झालेलं होतं. आत्तापर्यंत जी माहिती समोर आली होती तर ती माहिती अशा पद्धतीची होती, ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता याच्यामध्ये अजून तपास चालला आहे, कदाचित काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही नवीन माहिती, वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? आता सुरुवातीलाच मी सांगितलं की आपले भारतीय संस्कृती जी आहे त्या संस्कृतीनं लग्न ही संकल्पना का मांडलेली आहे, कारण आपला समाज चारित्र्य संपन्न राहावा, आपले लोकचारित्र्य संपन्न राहावी आणि अधपतनापासून वाचावं याच्यासाठी त्या लग्न संस्थेची स्थापना केली, लग्न संस्थेची सुरुवात केलेली आहे. आणि प्रत्येकानं ज्यावेळेस आपण आपलं घर, आपलं संसार याचा जर महत्त्व दिलं आपल्या जोडीदाराला जर महत्त्व दिलं तर कुणीही चुकीचं पाऊल टाकणार नाही. घरामध्ये जर काही वाद असतील, घरामध्ये काही कमी असेल, आपल्या जोडीदारामध्ये काही कमी असेल तर ते सुद्धा एकमेकांशी चर्चा करून, एकमेकांशी बोलून ती कमी दूर करण्याचा प्रयत्न दोघांनी मिळून केला तर तो संसार सुखाचा होतो. पण आपल्या जोडीदारामध्ये काहीतरी कमी आहे किंवा आपल्याला दुसरा कोणीतरी बाहेरचा जोडीदार मिळाला म्हणून या जोडीदाराला सोडून दुसरा जोडीदार मिळवणं आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीच्या गोष्टी झाल्या की त्या अघटित गोष्टी सुरू होतात, अघटित घटना घडत राहतात. आणि यामुळे आपण पहिल्यापासून सांगतोय, आपल्या आता जवळजवळ साडेबाराशेच्या वर स्टोरी झाल्या, प्रत्येक घटनेमध्ये आपण सांगतोय की चुकीचं पाऊल टाकताना हजार वेळा विचार करा, कारण एकदा का पाऊल चुकीचं पडलं की आपली वाट चुकते आणि एकदा वाट चुकली की आयुष्याची वाट लागायला वेळ लागत नाही. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.